समर्थ. स्वामी भक्त हो, मी माझ्या कथांमध्ये नेहमीच श्री स्वामींबद्दल कथा सांगत असते, तसेच श्रीपाद श्री वल्लभ यांच्याबद्दलही कथा सांगितली आहे, श्री गुरुदत्तांबद्दलही कथा सांगत असते. ह्या तिघांचेही माझ्या मस्तकावरती आशीर्वादाचे हात असल्यामुळे मी एवढं करू शकते. माझ्या या कार्याच्या मागे या तिघांचीच प्रेरणा आणि तिघांचेच आशीर्वाद मला खूप कामी येतात आणि त्यामुळेच मी हे सर्व कार्य पार पाडू शकते. ह्या तिघांच्या आशीर्वादाशिवाय आपल्या आयुष्यामध्ये दुसरं काहीही नाही आहे. जिथे ह्यांचे पाय आहेत तिथे आपण नतमस्तक आहोत, जिथे ह्यांचे हात आहेत ते आपल्या डोक्यावरती आशीर्वादाचे म्हणूनच हात असतात. ज्या वेळेला श्रीपाद श्रीवल्लभ ह्यांना त्यांची आई म्हणाली की अरे, तू जर आम्हाला सोडून गेलास तर तुझ्या या अपंग भावांना कोण बघणार, त्यावेळेला श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांच्या दोन्हीही भावंडांच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्यांना आशीर्वाद दिला. त्याबरोबर ते दोघंही पांगळे भाऊ चांगले झाले. जो पांगळा होता तो धावायला लागला आणि जो आंधळा होता त्याला दृष्टी आली. मग मात्र श्रीपाद जड अंतकरणाने निरोप घेऊन तीर्थक्षेत्रेला रवाना झाले. त्यांच्या आईवडिलांचं मन खूप सद्गदित झालं होतं, परंतु त्यांनी शब्द दिला होता की ही दोन्हीही माझी भावंडं तुमची खूप छान काळजी घेतील. त्यामुळे त्या आशेने ते दोघंही आईबाप सुखी झाले आणि त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभांना जाण्याची परवानगी दिली. श्री क्षेत्र काशीला मनोवेगाने जाऊन ते तिथे गुप्त रूपाने राहिले. तेथून पुढे बद्रिकाश्रमात नारायणाचे दर्शन घेऊन गोकर्णास आले. तिथे त्यांनी तीन वर्षे वास्तव्य करून ते कुरवपुरास प्रकट झाले. गंगा यमुना या पवित्र नद्यांच्या तीरावर वसलेल्या कुरवपुरात एक वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण वास्तव्याला होता. त्याच्या पत्नीचे नाव अंबिका होते. ते ब्राह्मण दाम्पत्य अतिशय दुःखी होते. त्यांना अपत्य तर होत असत, परंतु ती टिकत नसत, ती जगत नसत आणि त्यामुळे ते अतिशय दुःखी होते. परंतु काही कालाने त्यांना एक पुत्र झाला, पण तो अतिशय मतिमंद होता आणि त्याचे विद्याभ्यासामध्ये लक्ष नव्हते. तो मतिमंद असला तरी जात्याच हूड पण होता. वेदाध्ययन न करता दिवसाचा बहुतेक वेळ तो गावात उन्हाडक्या करण्यात घालवत असे. परिणामी ब्राह्मण त्याला मारझोड करीत असे आणि तो रडू लागला की त्या ब्राह्मणाची पत्नी त्याला म्हणत असे की त्याला मारण्याचे जर तुम्ही थांबवले नाही तर मी माझे प्राणत्याग करेन. ब्राह्मणाचा निरुपाय व्हायचा आणि त्या तो त्याला मारझोड करण्याची थांबवायचा. परंतु काही काळातच किरकोळ आजाराचे निमित्त होऊन तो ब्राह्मण हे जग सोडून गेला.
अंबिका पतीच्या वियोगामुळे अतिशय दुःखी झाली. पित्याच्या मृत्यूचा त्या वांड मुलावर मात्र यत्किंचितही परिणाम झाला नाही. शेवटी तो एक एकुलता मुलगा अत्यंत मूढ निघाला आणि म्हणून जीवनाला वैतागून त्या मुलासह देहत्याग करण्याकरता ती सिद्ध झाली. श्रीपाद श्रीवल्लभही त्यावेळेसच गंगास्नानासाठी तेथे आले होते. त्यांची तेजोमय प्रसन्न मूर्ती पाहून देहत्यागापूर्वी त्यांचे दर्शन घ्यावे असा विचार करून अंबिका मुलासह त्यांचे जवळ आली व आपला प्राणत्यागाचा हेतू प्रकट करून त्यांना ती म्हणाली, स्वामी, पुढच्या जन्मी तरी तुमच्यासारखा स सर्वांना पूज्य असा आणि वंदनीय पुत्र मला नक्की होऊ दे. त्यावर श्रीपाद श्रीवल्लभ तिला म्हणाले, शनी प्रदोषाच्या दिवशी म्हणजेच शनिवारी त्रयोदशी असेल त्या दिवशी तू शंकराची मनोभावे पूजा कर, तुझी मनोकामना पूर्ण होईल. श्रीपाद श्रीवल्लभांनाच कालांतराने श्री नृसिंह सरस्वती या नावाने अवतार घ्यावयाचा होता. त्याची ही पूर्वपीठिका अशा प्रकारे तयार झालेली होती. ती सांगण्यासाठीच श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र गुरुचरित्राच्या कर्त्याने म्हणजेच सरस्वती गंगाधरांनी आपल्या ग्रंथात दिले आहे. आणिक कार्य कारणासी अवतार घेऊ परियसी, वेशधरुनी संन्यासी नाम नरसिंह सरस्वती. या ओव्या पुढच्या दृष्टीने चिंतनीय नक्कीच आहेत. श्रीपाद श्रीवल्लभांच्या कुरवपुरात घडलेल्या आणखीन एका विचित्र घटनेचे धागेदोरे पुढील अवताराशी जोडले नक्कीच गेलेले आहेत. कुरवपुरात एक रजक म्हणजेच धोबी राहत होता. रोज प्रातःकाळी कपडे धुण्यासाठी घाटावर आल्यावर श्रीपाद श्रीवल्लभांचे तो दर्शन घेत असे. त्याच्या तेजोमय मूर्तीला रोज भक्तिभावाने वंदन करून तो कपडे धुण्याचे काम करत असे. एक दिवस त्या रजकाच्या उत्कट भक्तिभावावर संतुष्ट होऊन सुखे राज्य करी आता असा आशीर्वाद श्रीवल्लभांनीच त्याला दिला. त्यावर त्या रजकाने राज्योपभोग आपण पुढील जन्मी भोगू असे श्रीपाद श्रीवल्लभांना विनम्रपणे सांगितले. तेव्हा तू पुढील जन्मी राजा होऊन मला भेटशील असे श्रीपाद श्रीवल्लभ त्याला म्हणाले. यावरून असे स्पष्ट दिसते की वासना या मोक्षमार्गात अडथळा निर्माण करतात. त्या दरिद्री रजकाला गंगेत जलक्रीडा करणाऱ्या यवन राजाचे वैभव पाहून राज्यापभोग वासना निर्माण झाली. ती ओळखूनच श्रीपाद श्रीवल्लभांनी तू पुढील जन्मी राजा होशील असा वर त्या रजकाला दिला. वासनांचा क्षय केवळ हट्टानेच होत असतो असे नाही, तो भोगूनच करावा लागतो. त्यानंतर अश्विन वद्य बारा शके तेराशे पन्नास या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ गंगेत अदृश्य झाले. परंतु त्यानंतर आपण अदृश्य रूपाने भक्तीच्या भक्तांच्या पाठीशी उभे आहोत याचे प्रत्यंतर दाखवण्यासाठी श्रीपाद श्रीवल्लभांनी वल्लभेश नामक एका भक्ताला चोरांच्या तावडीतून वाचवल्याची एक आश्चर्यचकित घटना या गुरुचरित्राच्या दहाव्या अध्यायात आहे. श्रीपाद श्री वल्लभांविषयी गुरुचरित्रात याहून अधिक माहिती मिळत नाही. तथापि कालांतराने श्री नृसिंह सरस्वती या नावाने त्यांनी नवीन अवतार धारण केला अशी दत्तभक्तांची दृढ श्रद्धा आहे आणि तिला पोषक असे अनेक भक्कम पुरावेसुद्धा श्री नृसिंह सरस्वतींच्या दिव्यचरित्रात वाचायला मिळतात. श्रीपाद श्री वल्लभ आजही सूक्ष्मदेहाने खऱ्या भक्तांचे सर्वतोपरी रक्षण करीत असतात यात शंका नाही. कलयुगातील दत्तात्रेयांचे प्रथम अवतार म्हणून श्रीपाद श्री वल्लभ यांनी तेराव्या शतकात जन्म घेतला. समाजातील विकृती नाहीशी व्हावी, मुस्लिम आक्रमणाने गांजलेली आणि विस्कळीत झालेली समाजाची घडी नीट बसावी, धर्माची आणि संस्कृतीची पुनर्स्थापना व्हावी या उद्देशाने श्री दत्तात्रेयांनी हा अवतार घेतला. त्यावेळी समाज अत्यंत दुर्बल होता. अशावेळी इसवी सन तेराशे वीसमध्ये श्री दत्तात्रेयांनी श्रीपाद श्रीवल्लभ अवतार धारण करून खूप मोठे कार्य केले. त्यांचा आयुष्यकाल तीस वर्षाचा होता. आंध्र प्रदेशातील गोदावरी जिल्ह्यात पिठापूर हे त्यांचे जन्मठिकाण. तेथून ते कुरवपूर या ठिकाणी गेले आणि श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांच्या अवतार काळात अनेक अगम्य लीला केल्या. या अवतारानंतरच श्रीदत्त संप्रदायाची भारतामध्ये अतिशय जोमाने वाढ झाली. श्रीपाद श्रीवल्लभ यांना मानणारी मोठी परंपरा आंध्र प्रदेशाबरोबरच कर्नाटक आणि महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतात पसरली. यामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ आणि दत्तात्रेय हेच आराध्य दैवत आहे. श्रीपादराजमशरणंप्रपद्ये हा त्यांचा प्रमुख इष्टमंत्र आहे आणि तोच मंत्र सगळेजण म्हणत असतात. एकशे आठ वेळा हा मंत्र तुम्ही दिवसातनं दोन वेळा, म्हणजेच सकाळी आंघोळ वगैरे करून शुचिर्भूत झाल्यानंतर आणि संध्याकाळी देवाच्या समोर दिवा लावून, उदबत्ती लावून, अगरबत्ती लावून जर तुम्ही म्हटलात तर त्याचे खूप सारे फायदे होतात. श्रीपाद श्रीवल्लभ, श्री स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्त ही सगळी रूपं एकच आहेत. श्रीपाद श्रीवल्लभांनी श्री दत्ताचा पहिला अवतार घेतला होता आणि पीठापुरात त्यांची जन्मकहाणी आहे. अशा या श्रीपाद श्रीवल्लभांना माझा साष्टांग दंडवत, तसेच श्री स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्त ह्यांनाही माझा साष्टांग नमस्कार, तसेच नतमस्तक होऊन मी यांना प्रणाम करते, नमन करते. आणि इथेच हा आता व्हिडिओ आणि श्रीपाद श्रीवल्लभांची कहाणी या व्हिडिओतली मी इथे थोडी थांबते. परत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणारच आहोत. तोपर्यंत स्वामी भक्त हो, दत्तभक्त हो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर तुम्ही नक्की लाईक करा आणि हीच कथा तुम्ही तुमच्या कुटुंबियांना किंवा तुमच्या इष्टमित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांना ही कहाणी पूर्ण कळेल. त्याचप्रमाणे त्यांना हेही सांगा की सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशा नवनवीन कथा घेऊन मी तुमच्यासमोर हजर होईन. त्याच कथा त्यांनी जर का सबस्क्राईब केलं आणि बेल आयकॉनवर क्लिक केलं तर त्यांना या माझ्या पुढच्या कथांचं नोटिफिकेशन नक्की मिळेल. तेव्हा इथेच थांबते भक्त हो. श्री स्वामी समर्थ.